नवरात्र म्हणजे देवीचा उत्सव आणि हे 9 दिवस आपल्या स्त्री वर्गाचा उत्साह कमालीचा असतो, कारण नैवेद्याची लगबग असते, आपले उपवास असतात. या दिवसात देवीला गोडाचा नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणतेही उपास पूर्ण होत नाहीत असं मानलं जातं. त्यामुळे यावेळेस काय गोड नैवेद्य करायचा असा विचार सुरूच होतो. त्यात आपण बायका वर्किंग असल्यामुळे वेळेचीही गडबड असतेच. म्हणून मी घेऊन आली आहे गुळाचे 9 खास नैवेद्य, जे झटपट बनतील, देवीला प्रसन्न करतील आणि उपवासालाही पूर्णता देतील. दिवस पहिला गुळपोळी, दिवस दुसरा गुळाची kheer, दिवस तिसरा गुळाचे मालपोळे, दिवस चौथा गुळाचं पायस, दिवस पाचवा गूळ डाळ लाडू, दिवस सहावा puran poli, दिवस सातवा गुळाच्या करंज्या, दिवस आठवा घारगे, दिवस नववा पातोळ्या. हे सगळे पदार्थ बनवण्यासाठी आपल्याकडे आहे पितांबरीची रुचियाना गुळ पावडर, ज्यामुळे नैवेद्याचे पदार्थ झटपट तर बनतीलच, शिवाय खमंग आणि पौष्टिकही होतील. मग लगेच ऑर्डर करा पितांबरी रुचियाना गुळ पावडर, कारण चर्चा आहे चवीची, पितांबरी रुचियानाची.